नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण कलापिनी या ठिकाणी आहोत. नुकतीच या ठिकाणी अ, पाचवी ते दहावी या अ, शाळेतील गटातील अ, स्पर्धा संपन्न झालेली आहे. आपल्यासोबत काही पालक आहेत, काही विद्यार्थी, आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया की स्पर्धा कशी झाली. अ, मॅडम नमस्कार, काय सांगाल आपण स्पर्धा कशी झाली आणि काय काय प्रतिक्रिया द्याल? न- प्रथमतः आपली ओळख सांगावी.
अ, नमस्कार, माझं नाव किरण वाघमारे, मी वडगावहून आलेली आहे.
बरं.
स्पर्धा एकदम छान असते आणि गेले चार वर्ष झाले मी माझ्या मुलाला या स्पर्धेमध्ये घेऊन येत असते.
बरं बरं.
स्पर्धा एकदम शिस्तप्रिय असते, मतलब कुठं कॉफी नाही, काही नाही, काहीच नाही आणि एकदम व्यवस्थित असते.
बरं बरं, ते या ठिकाणी नियोजनाबद्दल आपण सांगितलं. अ, किती विद्यार्थी आपल्यासोबत आलेले आहेत आणि काय सांगाल थोडक्यात?
हां,
स्पेशल विद्यार्थी काय सांगा त्याच्याबद्दल?
आमच्यासोबत नऊ विद्यार्थी आहेत पूर्ण.
बरं बरं, आता हे अ, कलापिनीमार्फत खूप छान असा उपक्रम आहे, याच्यामुळे नक्की काय प्रेरणा मिळते, काय सांगू शकाल आपल्या भाषेत?
प्रेरणा खूप छान मिळते, म्हणजे मुलांमध्ये बदल पण घडत जातात नाही का असं.
बरं बरं, सकाळी किती वाजता आले होते तुम्ही?
असं आम्ही आलोय पावणे आठला,
बरं, आणि आता किती वाजलेत?
आता दहा.
बरं, म्हणजे नियोजन सगळं व्यवस्थित होतं.
हो हो.
बरं, आणखी काय सांगाल, म्हणजे कलापिनीबद्दल काय सांगाल आणि तुमच्याबद्दल काय सांगाल?
कलापिनीबद्दल छानच आहे सर्व, म्हणजे स्पर्धा एकदम छान होतात.
बरं.
असं काही म्हणजे पालकांना वगैरे आतमध्ये एंट्री नसते, शिस्त खूप मस्त आहे, छान असते.
ओके मॅडम, धन्यवाद. आता आपल्यासोबत दुसरे एक पालक, आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. अ, सर नमस्कार, काय सांगाल या ठिकाणी चित्रकला स्पर्धा संपन्न झालेली आहे, काय प्रतिक्रिया द्याल आपण?
अ, नमस्कार, माझं नाव दिलीप शेडगे.
बरं.
मी पवनानगर आर्डोवरून आलेलो आहे आणि माझा मुलगा शंभू आणि त्याच्याबरोबर त्याचे सगळे वर्गमित्र आहेत.
बरं.
आणि आज ह्या कलापिनी केंद्रामध्ये आम्ही गेल्या चार वर्षापासून आमच्या स- ज्या स्पेशल स्पेशल जे विद्यार्थी आहेत त्यांच्या मॅडम जगताप मॅडम त्यांच्या नेतृत्वाखाली का आमच्या ज्या मॅडम आहेत, म्हणजे ज्या मुलांना शिकवतात आमच्या ह्या मॅडम आणि किरण मॅडम, या दोघेजणं आमच्या मुलांना चांगलं मार्गदर्शन करतात आणि त्या मुलांना इतर मुलांबरोबर कसं सामील करून घेता येईल यासाठी कलापिनी स्टेज आम्हाला खूप चांगला भेटलेला आहे.
नक्कीच नक्कीच.
कलापिनीचं मी आम्ही खूप मनापासून आभारी आहे, कारण की ते आमच्या सर्व म- विद्यार्थ्यांना खूप चांगलं मार्गदर्शन पण करतात आणि त्यांना भविष्यात काही ना काहीतरी फायदा होईल या दृष्टीने ते त्यांना सेपरेट जागा करून पण देतात. आणि त्याचबरोबर जे आमचे पालकवर्ग आहेत ते त्यांच्या मुलांसाठी एवढं जागृत आहेत की ते कुठेही स्पर्धा जरी असली तरी ते मॅडमनी फोन केल्यानंतर अवघी त्यांना वेळ असू नसू तर वेळात वेळ काढून त्या स्पर्धेच्या टायमामध्ये तिथं वेळेवर हजर होतात. त्यामुळं मी एक एक अजून एक विनंती करतो, ज्यावेळेस अशा स्पर्धा होईल तर कृपा करून आमच्या मॅडमला आणि आम्हाला सगळ्यांना फक्त अं, जे एक येण्या जाण्याची जी वेळ आहे थोडासा आ- इकडं तिकडं करून थोडासा वेळ आम्हाला द्यावा.
नक्कीच सर, धन्यवाद सर.
नक्कीच, धन्यवाद.
आत्ता आपल्यासोबत एक विद्यार्थिनी आहे, जिने नुकतीच या ठिकाणी चित्रकला स्पर्धा दिलेली आहे, तिच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. अ, बाळा, नाव सांग तुझं.
नमस्ते, माझं नाव नेहा सोमनाथ कुंभार.
बरं, आणि कितवीला आहेस तू आता?
मी आत्ता दहावीला आहे.
बरं, आता या ठिकाणी तू चित्र काढलंस, अ, काय प्रतिक्रिया देशील, काय सांगशील तू? चित्र कोणतं काढलं होतं?
मी गुढीपाडव्याच्या रिलेटेड काढलेलं आणि खूप मज्जा आली.
बरं. बरं, आता या ठिकाणी येण्यासाठी तुला कोणी सांगितलं, कसं काय आलीस तू इथं?
आमच्या मॅडम वाघ नाही, सुचित्रा तोडकर मॅडमांनी सांगितलं, जगताप मॅडमांनी सांगितलं.
बरं. बरं, मग आता त्याचं चित्रकलेचं तू प्रॅक्टिस कधी केलीस का आधी तुला ब- आधीपासून तुला चित्रकलेची आवड आहे?
आवड आहे आणि मी प्रॅक्टिसही केली.
बरं, या कलापिनीमध्ये किती वर्षापासून येते तू?
तीन वर्ष झाले.
बरं, या ठिकाणचं नियोजन कसं असतंय?
फार उत्तम.
बरं, तुम्हाला येण्या जाण्यासाठी कशी सोय होती, कसे आले तुम्ही?
मी मम्मीसोबत गाडीवरती आले.
बरं बरं, पुढं तुला अं, काय इच्छा आहे? म्हणजे तुला ड्रॉइंग तर तुझं चांगलं आहे, पुढं म्हणून काय इच्छा आहे तुझी, काय सांगशील? ड्रॉइंगमध्येच करिअर करायचं का अभ्यासात सुद्धा?
अभ्या अभ्यास पण.
अभ्यासात नववीला किती पर्सेंटेज पडले होते तुला?
ते नाही आठवत.
<laughs> बरं, ठीक आहे, thank you. चला, ओके.